नमस्कार मित्रांनो, संगीतकार नदीम श्रवण यांनी एकाहून एक हिट गाणी बॉलिवूडला दिली आहेत. या जोडीने नव्वदचा काळ गाजवला असे म्हटले तरी चुकीचे ठरणार नाही. याच जोडीतील श्रवण राठोड यांना कोरोनाची लागण झाली होती. दुर्दैवाने त्यांचे निधन झाले आहे. गेल्या दोन दिवसांपासून त्यांची प्रकृती ही अत्यंत खालावली होती. त्यांना आशिकी या चित्रपटातील गाण्यांमुळे खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. नदीम श्रवण यांच्या जोडीने दिल है के मानता नहीं, साजन, सडक, दिवाना, फूल और कांटे, राजा हिंदुस्तानी, धडकन, परदेश, दिलवाले यांसारख्या चित्रपटांना संगीत दिले असून त्यांची सर्वचे सर्वच गाणे आजही हिट आहेत. श्रवण राठोड यांच्या अशा मृत्यूने नदीम श्रवण यांची जोडी ही कायमची तुटली आहे. तर अशा दिग्गज कलाकाराला मराठी मनोरंजन टीव्हीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी मराठी मनोरंजन टीव्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.